जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडे यांनी परळी शहरात संततधार पावसाने पूरस्थिती निर्माण झाली. धनंजय मुंडे यांनी पूरग्रस्तांमध्ये भेटी देऊन झालेल्या नुकसानीची पाहणी केली. पूरग्रस्त नागरिकांना भेटी देत चर्चा करून धनंजय मुंडे यांनी नागरिकांना दिलासा दिला आहे.
नहीं,
अभी राशन मिशन सब गया.
अमित भाई बोलो.
यहाँ से नहीं, पूरे जहाँ से चालू हुई वहां से पूरा ये वी शेप करके करना पड़ेगा, तो समय लगेगा. अभी चुनाव के पहले तो नहीं होगा, मार्च के पहले अपन करेंगे. ठीक है. इसमें पाच आणि इथं जेवणाची व्यवस्था पण आता पोहोचवा. आपण जे शिवभोजनचं जे करतोय, जेवणाची व्यवस्था इथं पोहोचलं पाहिजे. दुसरं, एंटायर ही फ्लड लाईन आहे ना, त्याचं फ्लड.
ठीक आहे, ठीक आहे, जा तिथं थोडगावला जा, दोन जावं लागेल तुम्हाला.
तिकीट वाटप केले, नाव घेऊन कोणाला दिले तर काय त्याचं उपजीवित सामान दिले ना, आता बॅग दिल्यात म्हणलं तर. अरे पण आपल्या.